तो निघाला.
एक्झॅक्टली माझं हेच तुम्हाला सांगणं आहे. हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
आमच्यासाठी.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक मिनिट.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, हे उशिरा आहे, थांबा.
ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हो.
मी काय म्हटलं होतं तिकडे? तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत. यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल.
साहेब.
उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही. आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी, ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात. हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतंय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढली जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली. आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे, जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे, जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे, जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत. मी तुम्हाला काढून दाखवतो, त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला? महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून. म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात. आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत, कुठे उपलब्ध होत आहेत, काहीच माहिती नाहीये. माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे,
कसा?
असाच मी सांगतोय तसाच, की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत, शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये, हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही. तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे? मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो. रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला?
हो.
कशासाठी आंदोलन झालं होतं ते? नोकऱ्या कुठे होत्या? महाराष्ट्रात.
आणि
जाहिराती कुठे होत्या? युपी बिहारला. म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत, पण तुम्हाला कळत नाहीयेत. मी तेच सांगतो तुम्हाला, उद्या ओबीसी असू देत, दलित असू देत, मराठा असू देत, आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात.
नाही साहेब, तो माणसं आज आमच्या मुलाची सर
आजच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील असं तुम्हाला वाटतंय रे. हे बघा, तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये, मला काय वाटते महत्वाचं आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे.
कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत. विचारतो तुम्ही सर्वांना.
आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही. बरोबर आहे? जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही? मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते. जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे. याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल, याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे, माहिती आहे ना?
हो, माहिती आहे सगळं, त्यांनीच केलेलं आहे कारस्थान सगळं.
बरोबर ना? हे सगळं त्यांना माहिती आहे ना?
हो,
मग हे का नाही केंद्रात बोलत? आत्ता पण 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, बरोबर? सांगताना बाहेर काय सांगितलं? आरक्षणाबद्दल चर्चा झाली. काय झाली?
काहीच नाही, काहीच चर्चा नाही.
हेच सर आम्हाला म्हणायचं आहे साहेब.
हा.
म्हणजे प्रश्न असा आहे ना, प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर.